ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळ येथे शिवराज्याभिषेक सोहळा उत्साहात. हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील माळभाग येथील जय शिवराय तरुण मंडळ शिवराज्याभिषेक सोहळा उत्सव कमिटी यांच्या वतीनं 352वा शिवराज्याभिषेक सोहळा शुक्रवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत व हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवराज्याभिषेक सोहळा शुक्रवार दिनांक 6 जून रोजी सकाळी शिवभक्तांच्या उपस्थितीत दिमाखात व भव्य स्वरूपात वठारे गल्ली, माळभाग, तारदाळ येथे करण्यात आला. दीपक पोवार व चंद्रकांत कारंडे यांच्या हस्ते छत्रपतींवर शास्त्रशुद्ध व विधिवत पद्धतीने दुग्धाभिषेक करून राज्याभिषेक संपन्न झाला. यावेळी गावातील विविध सामाजिक, राजकीय, शिक्षण आदी क्षेत्रातील व्यक्तींनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करीत शिवरायांना अभिवादन केलं. तसेच सायंकाळच्या सत्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या दैदिप्यमान कार्याला वंदन करण्यासाठी शिवभक्तांनी मोठ्या उत्साहाने शिवराज्याभिषेक दिन सोहळा मिरवणुकीचं आयोजन केलं होतं. तसेच ग्रामपंचायत प्रांगणात शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त तारदाळमधील पत्रकार बांधवांच्या वतीनं ध्वजपूजन, ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, सरपंच पल्लवी पोवार, प्रवीण पाटील, रणजित पोवार, चंद्रकांत तांबवे, नितीन खोचरे, विजय चौगले, जीवन माने, भाऊसो चौगले, विनायक कोळी, अजित वाडीकर, भारत निर्माण पाणी पुरवठा महिला कर्मचारी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.